हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये. बहिणीने दिल्यात काल शेंगा. काल गेले होते मी माझ्या बहिणीकडे, म्हणजे माझ्या चुलत्याची मुलगी आहे, मी एकटीच आहे माझ्या भावांना. तर चुलत्याच्या मुलीने मला शेंगा दिल्या. सगळे मला मला बहीण नाही ना, त्याच्यामुळे सगळेजण असे मला उचलून धरतात सगळेजण. म्हणजे असं मला कोणीच असं हे सख्खी बहीण नाही नाही म्हणून सगळेजण चांगलंच बोलतात मला.
मी टाकतो.
शेंगा दिल्या, परत तीळ दिले.
दे ना टाकतो.
धर. आणि त्या शेंगा फोडते आता. आणि 20 वर्षापूर्वी जे वडिलांनी शब्द दिला होता ना, तो भावानी काल पाळलाय. माझ्या नावावर शेती केली आहे. ते काल मला लाईव्हला पण कमेंट आल्या की तुमचे भाऊ लई हा माझे चांगले आहेत असं तसं. हो, माझे भाऊ आहेत चांगले, दोघं पण चांगले आहेत. प्रत्येक गोष्ट ते मला विचारूनच करतात. शेतात काय पेरायचं आता तरी ठीक आहे, माझ्या नावावर केली आहे, पण अगोदर पण कुठं कुठल्या शेतात काय पेरायचं हे पण मला विचारूनच पेरतात. मन भरून आलं होतं हे करताना, सही करताना. वडिलांनी ज्यावेळेस सांगितलं होतं त्यावेळेस मला नव्हतं सांगितलं, मोठ्या भावाला सांगितलं होतं की ताईला ही ही शेती द्यायची आहे. मग त्यांनी तो शब्द त्याचा पाळलाय. खरंच त्याची आभारी आहे मी की त्यांनी त्याचा शब्द पाळलाय. माझ्या भावासारखे भाऊ आहेत ना, सगळ्यांच्याच नशिबात असायला पाहिजेत. का तर माझे भाऊ आहेत ना खरंच खूप चांगले आहेत आणि खूप म्हणजे असे प्रामाणिक मायाळू आहेत दोघं पण, एकच नाही दोघं पण चांगले आहेत.
माझा दे म्हणलं ना, दे. दे म्हणलं ना, दे.
दोघं भावाचा ना दिवसातून 3 ते 4 वेळा मला फोन असतो रोज. एकही दिवस असा जात नाही की ते मला फोन करत नाहीत दोघं पण भाऊ. खरंच खूप नशीबवान आहे मी. ज्यावेळेस साईन करत होते ना मी, माझे म्हणजे माझ्या नावावर जमीन होणार होती, तर त्यावेळेस ना अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं होतं माझ्या. पण ठीक आहे ना, मी त्यांचाच मुलगाच म्हणजे भावाचा मुलगाच मी वारस लावणार आहे, माझ्या नावावर काहीच नाही आहे तसं. मी आहे नावाला आहे फक्त, पण मला नको आहे त्यांची जमीन. त्यांची जी माया, त्यांचं जे प्रेम मला भेटतंय प्रत्येक दिवाळी, पंचमी, रक्षाबंधनला ते असते, तेवढंच पाहिजे मला. त्यांच्याकडून मला जमिनीची वगैरे काहीच अपेक्षा नाही. पण वडिलांनी शब्द दिला होता म्हणून त्यांनी ती जमीन माझ्या नावावर केली. असू द्या, मी त्याच्या मुलाच्या नावावरच, माझ्या मोठ्या भावाच्या मुलाच्या नावावरच मी जमीन करणार आहे ती. झोक्यात टाकती का? का टाकते तिला झोक्यात?
रडायला लागली.
आत्ताच तर उठली. आमचं चिवचिव एक सारखं रडतंय, थोड्या वेळ खेळतंय, रडतंय. आत्ताच उठली, थोड्या वेळ झालं तरी पण आणखीन तिला झोक्यात टाकायची. झोपच होत नाही. रोज रात्री 12 वाजता 12 वाजता आलो आम्ही काळेवाडीला. घरी आले मी 12:30 वाजता. एकटीला भीती वाटत होती तरी पण आले. स्वामी होते पाठीशी. दत्तगुरूचे गाणे ऐकत ऐकत आले घरी. एकटीच होते, खूप उशीर, 12:30 वाजता. आमच्या इथे जंगल आहे ना, तिथून मला भीती वाटत होती, पण काही प्रॉब्लेम नाही आला. आले मी सुखरूप घरी 12:30 वाजता.
दे म्हणलं ना.
काही नाही वाटलं.
दे.
हं. चला, बाय सगळ्यांना.